लक्ष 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 लक्ष.
सिंहस्थ कुंभमेळा स्वतंत्र कक्षासाठी प्रस्ताव सादर करणार विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम. आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या अनुषंगाने सर्व यंत्रणांचे कामकाज सूत्रबद्धतेने पार पडण्यासाठी सिंहस्थ कुंभमेळा स्वतंत्र कक्षाचा आराखड्यासह प्रस्ताव राज्य शासनास सादर करण्यात येईल, अशी माहिती विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी आज दिली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहात आयोजित आढावा बैठकीत विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम बोलत होते. यावेळी नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. कुंभमेळा काळात होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता मोबाईल डाटा वापर वाढणार आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने मोबाईल कंपनी व्यवस्थापनाची बैठक आयोजित करून कुंभमेळा कालावधीत इंटरनेट सेवा सुरळीत राहण्याच्या दृष्टीने टॉवरची संख्या वाढवणे, इंटरनेट डाटा क्षमता वाढवण्याबाबत चर्चा करून नियोजन करावं, अशा सूचनाही विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी बैठकीत दिल्या. Nashik Laksh news bureau report, Nashik.